आणि तुमचा प्रथम क्रमांक त्या ठिकाणी येतोय. प्रथम क्रमांक बक्षिसाचं स्वरूप 51,151 रुपये, सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र. कुर्डवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आता आपण जायचंय माढा मतदारसंघात आणि जनतेचा कौल कुणाच्या बाजूने ते पाहायचंय. चला जाऊया.
यंदाच्या विधानसभेला वसंतदादाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे कल्याणराव साहेबांना फिक्स आमदार करायचं बरं का. लागा तयारीला.
नमस्कार मंडळी.
नमस्कार. कुणाला आमदार करायचं चाललंय? अहो, कल्याणराव साहेबांनाच आमदार करायचं.
असं काय काम केलंय कल्याणराव काळे साहेबांनी तुमच्यासाठी?
अहो, काय नाही केलं ती विचारा. आमच्यासाठी देव माणूस आहेत ती.
पहिली गोष्ट तर अशी आहे, वसंतदादाचं प्रत्येक स्वप्न आमचे साहेब पूर्ण करायला लागले.
मॅडम, आमच्या हक्काचा माणूस आहे तो. कधी पण आणि कुठे पण येतो आमच्या मदतीसाठी.
कोरोनात मी मरता मरता वाचलोय. साहेबांनी मला बेड मिळवून दिलाय. त्यांचं लय उपकार आहेत आमच्यावर.
अहो, लाडकी बहीण योजनेत तर तालुक्यातील महिलांना लय मदत केली आहे साहेबांनी. लय भारी आहेत आमचे साहेब. साहेबांचा शब्द अजून आमच्या काळजात आहे. मी मेलो तरी चालेल, पण माझी माणसं जगली पाहिजे. शेतकऱ्यांसाठी काय केलंय तुमच्या साहेबांनी? शेतकऱ्यांचं हक्काचं पाणी मिळवून दिलं साहेबांनी, म्हणून माझा शेतकरी खुश आहे. शेतकऱ्यांच्या आणि गरिबांच्या मुलींसाठी विवाह सोहळ्याचं आयोजन केलं साहेबांनी, म्हणून तालुक्याच्या जनतेने कल्याणराव काळे साहेबांना आमदार करायचं ठरवलंय. आपल्या हक्काचा माणूस आहे तो. कल्याणराव काळे साहेबांसारख्या देव माणसाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
यानंतर संचिता गणेश हारपुडे, जनकल्याण हॉस्पिटलच्या संदर्भात बनवलेला व्हिडिओ, मुक्काम पोस्ट पिरंगुट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथील इन्स्टा स्टार यांनी बनवलेला हा व्हिडिओ.
आई, मी आले.
ठीक आहे, लवकर ये.
आई.
काही कर रे, मीटिंगला जायचं, उशीर होतोय.
हो साहेब. साहेब, पुढं काहीतरी झालंय, थांबा मी बघतो काय झालंय. साहेब, पुढं लहान मुलीचं ऍक्सिडेंट झालं, लय गर्दी आहे, आपण दुसऱ्या रस्त्याने जाऊ. साहेब, तुम्ही कुठे चालले?
मीटिंगला काय होतच राहते रे, पण त्या पोरीला सध्या आपली जास्त गरज आहे. काळजी घे बाळा.
माननीय श्री कल्याणराव काळे साहेब, तुम्ही माझ्या मुलीचा जीव वाचवला. अशा कित्येक लोकांना तुम्ही मदत केली, त्यांच्यासाठी देवासारखे धावून आले, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहोत आणि तुम्हाला आमच्यातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
यानंतर सामुदायिक विवाह सोहळा अस्लम शेख आणि सहकारी, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या रील स्टार यांनी बनवलेला हा व्हिडिओ.
करत नसाल तर आम्ही तुमच्यात मुलगी देणार नाही.
होय होय होय.
लग्न मोठं करतो आम्ही मुलीला. अजय, आपली आर्थिक परिस्थिती अतिशय बिकट आहे. पावसाच्या अभावानं कर्जाचा डोंगर आहे आपल्या डोक्यावरती. एवढं मोठं लग्न आपण कशानं करायचं?
पोरा, लय विचार करू नको. आपण पै पाहुण्याला मदत मागू. त्यांनी नाही म्हणले तर त्यांच्यात कामाला राहाव, पण तुझं थाटात लगीन करू. कस तरी गरिबीत नातूचं लगीन जमलंय, तुम्ही मदत करा.
पप्पा बाहेर गेलेत आणि हा आमचीच लय अडचण आहे, आम्ही तुम्हाला मदत करू शकत नाही.
अजय, आपण लय जणांना मदत मागितली, पण आपली मदत कुणीच केली नाही. पाहुणा आपल्याला पोरगी देतय का नाही, मला ह्याचीच लय चिंता वाटायला लागली आहे. तुम्हाला काही चिंता करण्याची गरज नाही. या भागाचे दैवत स्वर्गीय वसंतदादा काळे यांच्या जयंतीनिमित्त कल्याणराव काळे यांनी सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. तुम्ही आत्ताच जाऊन नावनोंदणी करा.
विवाह सोहळा असेल, तरुणांना रोजगार देण्याचं काम असेल आणि कोविडच्या काळामध्ये जनकल्याण हॉस्पिटलमधून केलेलं कार्य असेल, त्या सर्वांच्या गोरगरिबांच्या अडचणीसाठी सर्वसामान्याचा विठ्ठल म्हणून आदरणीय कल्याणराव काळे साहेब आज उभा राहताना पाहायला मिळत आहेत.
अजय, आता माझं लग्न पण झालं, आता आपण मोकळं झालो.
माझ्या एक इच्छा आहे बघ, माझ्या वसंत दादाचं स्वप्न अर्ध माझ्या कल्याणराव मध्ये बघायचं आहे.
कसलं अर्ध स्वप्न?
माझ्या कल्याणरावला आमदार म्हणून बघायचं आहे.
ITI कॉलेजच्या संदर्भातनं बनवलेली ही शेवटची रील्स आपण पाहणार आहोत. पिराची कुरवली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
काय चाललंय मग? काय नाही बघ, म्हणजे दहावीचा निकाल होता का, मला चला अभ्यास चढायला लागलेला का, दहावी पास तुझ्या नाही. होय प्रत्येक आज आपला निकाल लागायचा वाटतं ना? होय लागा, ये की बघू. थांब माझा भाऊ आधी 36 पडली संख्या मला. 36 नंबर माझा भाऊ. संख्या नापास झाला संख्या.
फार संख्या तिकडे नापास झाला म्हणून कळाला का? अभ्यास कर म्हणलेला, आम्ही पास झालेला, आता कसरला संख्या. संकेत पुढे काय करणार आहे?
बघू ना.
अरे संख्या नापास झाला होता. यासाठी तुला शाळेत घातलं होतं का? आई बापाचं नाव पाक.
का बसणार?
काय नाही, दहावीच नापास झाला.
त्याला काय ते चेअरमन साहेबांच्या आयटीवरून लागा पोरं किती उद्योजक झाली, मोठी संस्था किती मोठी, किती जणांत बरं झालं. चल आपण ITI admission घेऊ, चल.
सगळ्यांना आपले वाटते विठ्ठल रूप कल्याण रुपाळे या देवमाणसाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
ह्या काही प्रातिनिधिक स्वरूपातल्या रील्स आपण या ठिकाणी पाहिल्या. या सर्व रील्सचा त्या ठिकाणी सन्माननीय परीक्षक औदुंबर भिसे, श्रीकांत जाधव, रामभाऊ बागल आणि बाळासाहेब नागटिळक यांनी परीक्षण करून त्या ठिकाणी त्यांचं परीक्षकांचं मनोगत व्यक्त करताना सांगितलं, कोणती रील चांगली किंवा वाईट नव्हती, सर्वच कलाकाराची कला चांगली असते, कुठंतरी 1 नंबर 2 नंबर त्या ठिकाणी द्यायचा असतो आणि म्हणून त्या ठिकाणी जे नंबरिंग केलं, सर्व कलाकारांचं मनापासून त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी स्वागत करतो, आपल्या कलेला त्या ठिकाणी सलाम करतो आणि आपण पुन्हा वळतोय आपल्या पारितोषिक वितरण समारंभाकडे. त्या ठिकाणी या रील्स स्पर्धेमध्ये ज्या स्पर्धकांनी सहभाग घेतला त्यातून एकूण 5 जणांना उत्तेजनार्थ पारितोषिके देण्यात आलेले आहेत. उलट क्रमानं आपण ही सर्व पारितोषिकं आहेत ती त्या ठिकाणी घेणार आहोत. सर्वप्रथम त्या ठिकाणी सामाजिक कार्याचा आढावा घेणारा टायगर पॉइंट खंडाळा यांनी बनवलेला त्या ठिकाणी व्हिडिओ. रोहन लालगुडे यांना उत्तेजनार्थ पहिलं पारितोषिक जाते. पारितोषिक दात्यांना विनंती, आपण पारितोषिक स्वीकारण्यासाठी वरती यावं. मान्यवरांना विनंती, आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी रोख रक्कम रुपये 5001 आणि प्रमाणपत्र देऊन या रीलचा त्या ठिकाणी आपण सन्मान करावा. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण सर्वच पारितोषिक दात्याचा त्या ठिकाणी आभार त्या ठिकाणी व्यक्त करायचे आहेत. त्यांच्या कलेला आपण प्रोत्साहन द्यायचं आहे. जोरदार टाळ्या एकदा सर्व पारितोषिक दात्यांच्यासाठी. द्वितीय उत्तेजनार्थ तुषार शितोळे, रोपळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, माती परीक्षण यावरती आधारित त्यांनी रील्स तयार केलेली होती. त्यांचा उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांक आलेला आहे. तुषार शितोळे, रोपळे, जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. तुषार शितोळे, रोपळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, माती परीक्षण या विषयाच्या संदर्भातनं त्यांना त्या ठिकाणी रील्स तयार केलेली होती. तृतीय उत्तेजनार्थ स्वारगेट येथील मुंडे कलाकार या इन्स्टा अकाउंटवरून व्हिडिओ त्या ठिकाणी आलेला होता. बचत गट आणि निशिगंधा बँकेच्या संदर्भातून त्या ठिकाणी आपण व्हिडिओ केलेला होता. मुंडे कलाकार, स्वारगेट, पुणे, आपलं या ठिकाणी आम्ही स्वागत करतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या सर्वच कलाकारांचं त्या ठिकाणी कौतुक करायचं आहे. रोख रक्कम 5001 रुपया, प्रमाणपत्र आणि गुलाब पुष्प देऊन आपणाला सन्मानित केलं जात आहे. उत्तेजनार्थ चतुर्थ क्रमांक तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे, सामाजिक कार्यातील मदतीवरती बनवलेला व्हिडिओ ऐश्वर्या शेलार आणि सहकारी, आपण सर्वांनी त्या ठिकाणी स्टेजवरती यावं. जोरदार टाळ्यांच्या गजरात या सर्व कलाकारांचं आपण स्वागत करायचं आहे. तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा पुणे, ऐश्वर्या शेलार या इन्स्टा अकाउंटवरून हा व्हिडिओ त्या ठिकाणी टाकलेला होता. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. पारितोषिक वितरण समारंभाच्या प्रसंगी आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि उत्तेजनार्थ, विशेष उत्तेजनार्थ म्हणून आपण एक पारितोषिक त्या ठिकाणी सर्व सन्माननीय परीक्षक मंडळी आणि आदरणीय साहेबांच्या सूचनेवरून त्या ठिकाणी ती त्या ठिकाणी ज्यांनी रील्स टाकली, मात्र मूळ शेवते नेमतवाडी करकंब आणि जाधववाडीचे श्री सुहास जाधव यांनी दिग्दर्शित केलेली आणि जनकल्याण हॉस्पिटलच्या संदर्भातून हॉस्पिटलला मदत केलेल्या एका सत्य घटनेवरती आधारित असणारी ही गोष्ट. 12वीला असताना एका मुलीचा अपघात झाला, साहेबांनी तिला मदत केली आणि ती आत्ता सध्या उपसरपंच म्हणून त्या ठिकाणी काम पाहते. तिच्या सत्य जीवनावरती आधारित असणारी ही रील्स.
अहो, त्या गरीबाची पोरगी उपसरपंच झाली, तिचा सत्कार ठेवलाय शाळेवर. चला की. चल चल चल.
आणि आपल्या प्रशालेची आदर्श विद्यार्थिनी हिला मी विनंती करतो की तिने आमच्या मुलांना भरभरून असं मार्गदर्शन करावं.
मी सोनाली बनकर.
गावची उपसरपंच झाल्यानंतर मी ज्या शाळेत शिकले, खेळले, बागडले, त्या शाळेने केलेला सत्कार माझ्यासाठी मोलाचा आहे. आणि त्याही पेक्षा या शाळेने आणि माननीय कल्याणराव साहेबांनी मला जे पुनर्जीवन दिले ते माझ्यासाठी लाख मोलाचं आहे. आजही तो काळा दिवस तसाच्या तसा आठवतो.
त्या दिवशी 12वीच्या परीक्षेला जाण्यासाठी शाळेत जायला उशीर झाला आणि बस निघून गेली. बस नाही म्हणून मी टमटम मध्ये निघाले. काय झालं हे कळायच्या आत बंडीशी गावच्या पुलावर माझा जोराचा अपघात झाला.
माझ्या लेकीला वाचवा, माझे काळीज आहे हो. माझ्या लेकीला जगू द्या हो. डॉक्टर, माझ्याकडे एवढं पैसे नाहीत, पण माझ्या मुलीला वाचवा काही बी करा.
आईचा आक्रोश माझं काळीज चिरत होत.
काळे साहेबाच्या कार्यकर्त्यांनी तुला जनकल्याणला आणलं आणि एक रुपया नाही त्यांनी घेतला, ॲम्ब्युलन्स दिली आणि सोलापूरला आलो, तिथंही सगळा खर्च त्यांनीच केला. त्यांच्यामुळेच तू आज वाचलीस.
म्हणून मी तुमच्या समोर उभे आहे.
अरे पोराचं गुणगान ऐकून वसंतदादाची लय आठवण आली बघ. होय राव आप्पा, पोरानं बापाच्या हातावर हात मारला बघ. आता इथनं पुढं आपलं मत विकासालाच.
देवा, माझ्या ह्या आई आणि वडील असणाऱ्या नेत्याला 100 वर्ष आयुष्य लाभो.
यानंतर कोविड काळावरती मदतीवरती बनवलेला पियुष सजगणे यांचा दुसरी रील्स.
आता कोरोनाचा शिरकाव झालाय. पण
अहो, बाहेर लय कोरोना वाढतोय, आपण आपली काळजी घेतली पाहिजे.
दुसऱ्याला शिकवण्यान आणि तू गावभर हिंड हिंड फिरी कुठली.
मला तरी कुठं हौस आहे, तुमची नोकरी गेली म्हणूनच मी बाहेर काम करते ना.
गावभर हिंडली आणि गावची घाण घरात घेऊन आली. हाकल तिला माहेरी.
अरे आई, तुझं बरोबर आहे, पण तिच्या माहेरी पाहिजे कोणतरी तिला माहेरी पाठवायला. अरे आई, तिच्या माहेरी नाही कोण. एक काम करू, तिला ना त्या जिन्यात ठेवू थोडे दिवस.
आज काय या कोरोनाने माझ्यावर वेळ आणली. आज माझ्या माहेरी माझे आई बाप असते तर माझ्यावर ही वेळ आलीच नसती.
हॅलो साहेब, शेजारच्यांनी त्यांच्या सुनेला करोना झालाय म्हणून घराच्या बाहेर काढले. आपल्याला त्यांची मदत करायला पाहिजे.
ठीक आहे, पाठवतो आपली माणसं, येतील आपल्या कोविड सेंटरला घेऊन.
करोनाच्या काळात आमच्यासारख्या सर्वसामान्यांचा जीव वाचवणारे
कोविड योद्धे कल्याणराव काळे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
सहकारी विशेष उत्तेजनार्थ पारितोषिक आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. कलाकार असतील. यानंतर या रील स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक ज्यांना त्या ठिकाणी देण्यात आला, विभागून देण्यात आला, तृतीय क्रमांकातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आत्ताच आपण शेवटी ज्यांचे व्हिडिओ पाहिले, सामुदायिक विवाह सोहळा कार्यावरती ज्यांनी व्हिडिओ बनवलेला होता, तो पंढरपूरच्या मातीतला अस्सल रील स्टार अस्लम शेख, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अस्लम आणि त्यांचे सर्व सहकारी कलाकार आपण सर्वांनी व्यासपीठावरती येऊन त्या ठिकाणी आपल्या त्या ठिकाणी बक्षिसाचा स्वीकार करावा. 31,151 रुपये सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र आणि गुलाब पुष्प देऊन त्यांना सन्मानित केलं जात आहे. आपल्या कलेला, आपल्या रील्सला मनापासूनचा त्या ठिकाणी आमचा सलाम. तृतीय क्रमांक विभागून तुलना म्हणून नाही, मात्र विभागून द्यायचा होता. नवीन कलाकार आहेत, आपल्या भागातील त्या ठिकाणी मातीतले कलाकार आहेत, म्हणून त्या ठिकाणी तृतीय विभागून संकेत कौलगे, पिराचिक्रोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. शेवटी आपण जो व्हिडिओ पाहिला, ITI कॉलेजच्या संदर्भातून अनेक मुलांना त्या ठिकाणी परिस्थिती अभावी असेल किंवा दहावीमध्ये त्या ठिकाणी मार्क कमी असतील तरी सुद्धा व्यावसायिक शिक्षणाची संधी त्या ठिकाणी या मुलांना त्या ठिकाणी मिळालेली आहे. पारितोषिक प्राप्त सर्वच स्पर्धकांनी व्यासपीठाच्या जवळच त्या ठिकाणी थांबावं. सगळ्यात शेवटी आपण ग्रुप फोटो सगळ्यांचा एक आपण घेणार आहोत.
द्वितीय क्रमांक कुर्डवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, आयुध अभिजित मुळे या इन्स्टा आयडी वरून जो व्हिडिओ त्या ठिकाणी आलेला होता, लहान मुलं आणि त्यांनी केलेली कन्सेप्ट, त्यांनी केलेला व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी एकदा जोरदार या लहान कलाकारांच्यासाठी आपण टाळ्या वाजवायच्या आहेत. 41,151 रुपये सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र आणि गुलाब पुष्प देऊन आपल्याला त्या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. कोविड काळामध्ये आदरणीय साहेबांनी केलेलं महान असं कार्य कोविड केअर सेंटर आणि जनकल्याण हॉस्पिटलच्या संदर्भातून त्या ठिकाणी अतिशय मोठं काम त्या ठिकाणी केलेलं होतं आणि त्या संदर्भातून त्या ठिकाणी पिरंगुट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणचे संचता गणेश हारपुडे या इन्स्टा अकाउंटवरून जो व्हिडिओ आपण कोलॅबरेट केलेला होता त्या ठिकाणी द्वितीय क्रमांक आपण जो व्हिडिओ पाहिला, जनकल्याण हॉस्पिटल आणि कोविड केअर सेंटरच्या माध्यमातून केलेली साहेबांची मदत आणि त्या अनुषंगानं केलेला व्हिडिओ संचिता गणेश हारपुडे, पिरंगुट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे, 41,151 रुपये सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र असं द्वितीय क्रमांकाच्या बक्षिसाचं स्वरूप. आणि प्रथम क्रमांक सत्य घटनेवरती आधारित बनवलेला व्हिडिओ, इन्स्टा अकाउंट दुर्वामुळे या नावानं वापरलं, मात्र मूळ जाधववाडी, तालुका पंढरपूर येथील सुहास जाधव यांनी दिग्दर्शित केलेला, सर्व त्यांचे कलाकार दुर्वा अभिजित मुळे या इन्स्टा अकाउंटवरून हा व्हिडिओ त्या ठिकाणी आला. शेवते, नेमतवाडी, करकंब आणि जाधववाडी या पंढरपूर तालुक्यातील हे सर्व कलाकार आणि त्यांनी बनवलेला हा हॉस्पिटलची मदत सोनाली माने या विद्यार्थिनीचा याच शाळेमधून 12वीला जात असताना बंडी शेगावच्या पुलावरती झालेला अपघात, त्यानंतर रणजित जाधव आणि आपल्या कला साहेबांचे जे कार्यकर्ते होते त्यांनी केलेली मदत आणि त्यानंतर ती आत्ता झालेली उपसरपंच ही संकल्पना घेऊन आपण हा व्हिडिओ त्या ठिकाणी तयार केलेला होता आणि तुमचा प्रथम क्रमांक त्या ठिकाणी येतोय. प्रथम क्रमांक बक्षिसाचं स्वरूप 51,151 रुपये, सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र व गुलाब पुष्प. जोरदार टाळ्या एकदा वाजवायच्यात आपण प्रथम क्रमांकासाठी.
आणि प्रथम क्रमांक कोविड काळातली मदत त्या संदर्भात केलेला व्हिडिओ पियुष सजगाने या इन्स्टा अकाउंटवरून व्हिडिओ आला. पिंपरी चिंचवड पुणे येथील सर्व कलाकार आपणही त्या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. पियुष सजगाने आणि त्यांच्या सहकाऱ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या, एकदा टाळ्या वाजून आपण या कलाकारांचं स्वागत करायचं आहे. सर्व मान्यवर त्या ठिकाणी व्यासपीठाच्या समोर येऊन उभा राहतील. ज्यांना ट्रॉफी मिळालेली आहे आणि उत्तेजनात आपण सर्व कलाकारांनी एका ग्रुप फोटोसाठी स्टेजच्या समोर येऊन त्या ठिकाणी उभा राहायचं. झाल्यावर घ्यायचं. ठीक.